नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल तुमच्यासमोर आहे की CETचा निकालाचा जो घोटाळा काल झालेला आहे PCM ग्रुपचा, तो सहन करू नका. ह्यामध्ये मी का लिहिलं आहे एवढे कमी पर्सेंटेज कसे आले, तर बरेच जणांनी मला कालपासून कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत आणि मी लाईव्ह पण घेतलं आहे. त्यामध्ये देखील बऱ्याच जणांना काही गोष्टी समजलेल्या नाहीत, त्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर काही करता येईल का, बरेच पालक वगैरे विद्यार्थी विचारत आहेत, मेसेज करत आहेत, कॉल करत आहेत. आज PCBचा लागला, PCBचे देखील विद्यार्थी मेसेज करत आहेत की एवढ्या एवढ्या पर्सेंटेजला कुठलं कॉलेज मिळेल. त्यांच्यासाठी मी 100% व्हिडिओ बनवणार आहे. पण PCMच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचे पर्सेंटेज एकदम कमी आलेत, पण त्यांच्यासाठी आपण आज या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी जे सांगणार आहे ते तुम्हाला नीट ऐकायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आपण एवढ्या मोठ्या अपडेट्स घेऊन येतो आणि एवढं मोठं तुमच्यासाठी CETला हा व्हिडिओ CETपर्यंत पोहोचला पाहिजे अशी आपल्याला तुम्ही लाईक करायचं आणि कमेंट इतक्या भरभरून करा की तुमचे जे जितके पर्सेंटाईल कमी आहेत तितके डबल डबल कमेंट केले तरी चालतील, पण कमेंट इतक्या करा की मला ह्या व्हिडिओच्या कमेंटचा स्क्रीनशॉट CETच्या मेलला पाठवायचा आहे. तर पहा, आणि बरेच जण म्हणतील की आता काय होणार नाही, म्हणजे होईल पण म्हणजे रिझल्ट बदलून येणार नाही. पण रिझल्टच्या ऐवजी तुम्हाला मी एक सांगतो, तुमच्यासाठी आपण आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला cut off wise college list ही दिलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मी फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार आहे, पण त्या फ्री काउन्सिलिंगसाठी ती PDF ज्यांच्याकडे आहे त्यांनाच ती फ्री काउन्सिलिंगचा लाभ भेटणार आहे. PDF लवकर जा घ्या, ती डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आत्ता जा व्हिडिओ पॉज करून. आता तुम्ही डाउनलोड करून आला असाल. आता पहा, तर तुम्हाला करायचं आहे काय आहे, तर MHT CETच्या ऑफिशियल वेबसाईटला मी या ठिकाणी नेतो आहे तुम्हाला. तर या ठिकाणी CETच्या ऑफिशियल वेबसाईटला जर आलात तर त्या ठिकाणी तुम्ही रिझल्ट जर पाहिले नसतील तर रिझल्ट त्या ठिकाणी PCM PCBचे पाहून घ्या. ठीक आहे, तर खाली यायचं आहे. ठीक, या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिलेलं काय काय आहे ते आधी समजून घ्या. आता या ठिकाणी सगळ्यात पहिले दिलेला आहे तो की ईमेल ID. ठीक आहे, ईमेल सपोर्ट. आता हा ईमेल ID तुम्हाला लिहून घ्यायचा आहे आणि CETच्या ऑफिशियल मेलला एकदम तुमचा रोल नंबर, तुमचं सीट नंबर, तुमचं हॉल तिकीटचा फोटो आणि त्याचबरोबर तुमचा कमी आलेला रिझल्ट तो त्या ठिकाणी अपलोड करायचा आणि तुम्हाला काय काय डाऊट्स आहेत ते त्या ठिकाणी टाकायचे आहेत या मेलमध्ये. ठीक आहे, मेलचं समजलं आहे. आणि अजून तुम्हाला काही माहिती लागली तर हेल्पलाईन नंबर आहे त्या ठिकाणी 2, त्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, या दोन हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता पहा, या ठिकाणी टोल फ्री नंबर पण आहे. टोल हेल्पलाईन नंबर नाही लागले तुम्ही टोल फ्री नंबर पण टाकू शकता, त्या ठिकाणी तुमची अडचण या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मेल कसा करायचा हे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण तुम्ही देखील तुमचं काय काय टाकायचं मी परत एकदा सांगतो. सीट नंबर वगैरे, तुमचं स्कोअर कार्ड, त्यानंतर तुमचं हॉल तिकीटचा वरचा ते नंबर वगैरे स्क्रीनशॉट त्याचा, हॉल तिकीटची PDF, score कार्डची PDF, तुमचं नाव, तुमचे कमी आलेले पर्सेंटाईल आणि किती पर्सेंटाईल कमी आले, काय आले, किती ॲन्सर मार्क्स होते तुम्हाला, ही संपूर्ण माहिती तुमचा बनवायची आहे. आणि या मेलला कोणत्या cethelpdesk@maharashtracet.org या मेलला तुम्हाला टाकायचा आहे, अपलोड करायचा आहे तुमच्या मेलमधून स्वतःच्या. मी तर करणारच आहे.
पण तुम्हाला देखील करायचं आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला जर तुमचे आता पर्सेंटाईल जे आले तर त्यामध्ये तुम्हाला जर कॉलेज प्रेडिक्ट करायचं असेल तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे कॉलेज प्रेडिक्टर 2025. कॉलेज दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन्स्टिट्यूट म्हणजे 12thचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your 12th stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी OTP टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. तर पहा या ठिकाणी सगळ्यात पहिले आता तुम्ही हे पाहिलंच आहे की तुम्हाला सांगितलं मेल करायचा, हेल्पलाईन टोल फ्री नंबर. ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरची तुम्ही जर PDF जर एक 49 रुपीजला आहे, लाईव्ह PDF मागणं आहे, 49 रुपीजला जर PDF purchase केली, तुमची बाहेर काउन्सिलिंगची फी आहे 1499. आणि या PDFमध्ये तुम्हाला संपूर्ण कॉलेज कट ऑफ वाईज दिलेला आहे, 0 पर्सेंटाईलपासून तर 100 पर्सेंटाईलपर्यंत संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा, 49ची PDF purchase करा. आणि ती परचेस जे जे स्टुडंट करतील, जे मोबाईल नंबर टाकायचा असतो तिथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर माझ्याकडे मोबाईल नंबर येईल, त्या मोबाईल नंबरलाच मी फ्री काउन्सिलिंगमध्ये ॲक्सेस देणार आहे. PCB असेल, PCM असेल, दोन्ही ग्रुपनी ती PDF download करून ठेवा. ठीक आहे. आणि काही अडचण असल्यास मला तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील या ठिकाणी जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची देखील लिंक आहे. काय अडचण असल्यास तुम्ही आपल्या यूट्यूबला कमेंट करू शकता. ठीक आहे. तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.